एका बाजूला जगातील सर्वात विद्वान माणूस, जो महासागरापलीकडे जाऊन ज्ञानाची गंगा भारतात आणण्यासाठी धडपडत होता, आणि दुसऱ्या बाजूला एक अशी माऊली जी स्वतःच्या घरात 18 विश्व दारिद्र्य असताना, पोटची मुलं डोळ्यादेखत जात असतानाही पतीच्या ध्येयासाठी पहाडासारखी खंबीर उभी होती. हो, मी बोलते त्यागमूर्ती माता रमाईबद्दल. असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, पण बाबासाहेबांच्या बाबतीत हे वाक्य थोडं अपुरं वाटतं, कारण माता रमाई केवळ त्यांच्या पत्नी नव्हत्या, तर त्या बाबासाहेबांच्या संघर्षाचा कणा होत्या. जर रमाईंनी गोवऱ्या थापून, लाकडं विकून आणि स्वतः उपाशी राहून बाबासाहेबांना साथ दिली नसती, तर कदाचित आजचा इतिहास काही वेगळाच असता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माता रमाईच्या आयुष्यातील ते न ऐकलेले प्रसंग पाहणार आहोत, जे ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल. त्या कशा रमाच्या आई झाल्या आणि त्यांनी स्वतःच्या सुखाची राख करून कोट्यावधींच्या आयुष्यात दिवा कसा लावला, हा संपूर्ण प्रवास आज आपण उलगडणार आहोत. पण व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी माझी एक छोटी विनंती. आपल्या महापुरुषांचा आणि महामातांचा हा प्रेरणादायी इतिहास आपल्या पिढीपर्यंत पोहोचवणे ही आपली सर्वात महत्त्वाची जबाबदारी आहे. जर तुम्हाला वाटत असेल की माता रमाईंचा हा त्याग जगासमोर यायला हवा, तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे असेच प्रेरणादायी व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पोहोचतील. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला असे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन देतं. चला तर मग सुरू करूया माता रमाईचा हा गौरवशाली जीवन प्रवास. माता रमाईंचा जन्म 7 फेब्रुवारी 1898ला रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील वनंद या छोट्या गावात झाला. त्यांचे बालपणीचे नाव रमी होते. वडील भिकू धुत्रे हे खाडीकाठी कुलीचे काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचे. घरची परिस्थिती बेताचीच होती, पण रमीच्या चेहऱ्यावरचं हास्य घराला चैतन्य द्यायचं. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. रमी अवघ्या काही वर्षाची असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले आणि काही काळानंतर वडिलांचेही छत्र हरवले. लहानग्या रमीवर आणि त्यांच्या भावंडावर जणू आभाळच कोसळलं. आई वडील गेल्यावर पोरकी झालेली ही मुलं आपल्या काकांसोबत मुंबईला भायखळा येथे राहायला आली. आता वळण आलं आहे त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या प्रसंगाकडे, तो म्हणजे विवाह. 1906चा तो काळ होता. मुंबईच्या भायखळा भाजी मार्केटमध्ये रात्रीच्या वेळी रमीचा विवाह सुभेदार रामजी आंबेडकर यांचे सुपुत्र भीमराव यांच्याशी झाला. त्यावेळी रमीचं वय होतं अवघं 9 वर्ष आणि भीमरावांचं वय होतं 14 वर्ष.
लग्नानंतर रमीची रमाई झाली. लग्नानंतर सासरच्या घरी आल्यावर त्यांना रामू या नावाने हाक मारली जाऊ लागली. पण हे सासर सोपं नव्हतं. तिथं सोन्या चांदीचे दागिने नव्हते, तर तिथं होता विद्येचा आणि संघर्षाचा वारसा. सुभेदार रामजी आंबेडकरांनी आपल्या सुनेला म्हणजेच रमाईंना ओळखलं होतं. त्यांनी रमाईंना सांगितलं की, रामू माझा भीमा मोठा साहेब होणार आहे आणि त्याला तुला सांभाळायचं आहे. रमाईंनी हा शब्द आयुष्यभर पाळला. लहान वयात खेळण्या बागडण्याच्या दिवसात रमाईंनी संसाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली. पतीचं शिक्षण सुटू नये म्हणून त्यांनी स्वतःची भूक मारली, पण भीमरावांच्या धैर्याला कधीही तडा जाऊ दिला नाही. विचार करा, ज्या वयात आजची मुलं तिसरी चौथीच्या वर्गात असतात त्या वयात रमाईंनी एका महामानवाच्या संसाराची जबाबदारी उचलली होती. हा केवळ विवाह नव्हता, तर तो दोन महान आत्म्याचा संगम होता, ज्याने पुढे जाऊन भारताचं भविष्यच बदललं. आता आपण अशा एका टप्प्यावर आलो आहोत जिथे माता रमाईंच्या त्यागाची परिसीमा पाहायला मिळते. 1913चं साल असेल. भीमराव उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला रवाना झाले. एका बाजूला न्यूयॉर्कची कोलंबिया युनिव्हर्सिटी होती आणि दुसऱ्या बाजूला मुंबईची ती काळोखी चाळ. बाबासाहेब समुद्रापलीकडे ज्ञान मिळवत होते, पण इकडे रमाईच्या आयुष्यात संघर्षाचा महासागर उफाळून आला होता. घर चालायला पैसा नव्हता, साहेब तर परदेशात, मग घराचा गाडा हाकायचा कसा? पण रमाई डगमगल्या नाहीत. ज्या हातांनी संसाराची स्वप्ने विणायची त्याच हातांनी रमाईंनी शेणाचे टोपले उचलले. त्या गौऱ्या थापायच्या, लाकूड फाटा गोळा करायच्या आणि तो विकून जे काही चार पैसे मिळायचे त्यातून घर चालवायच्या. कधी कधी तर घरात अन्नाचा कणही नसायचा. शेजाऱ्यांना कळू नये म्हणून त्या चुलीत फक्त लाकडं जाळायच्या, जेणेकरून बाहेरच्यांना वाटेल की घरात स्वयंपाक सुरू आहे. पण प्रत्यक्षात त्या माऊलीने फक्त पाणी पिऊन अनेक रात्री काढल्या आहेत. परदेशातून बाबासाहेबांची पत्रे यायची. बाबासाहेब विचारायचे, रामू, घरात सगळं ठीक आहे ना? तुला पैशाची नड तर नाही ना? रमाईंना माहीत होतं की जर त्यांनी आपली दुःख सांगितली तर साहेबांचं लक्ष अभ्यासावरून उडेल. म्हणून त्या डोळ्यातील आसवं पुसून पत्रात लिहायच्या, साहेब, इकडे सगळं खुशाल आहे, तुम्ही कशाचीही काळजी करू नका, फक्त मन लावून अभ्यास करा आणि लवकर परत या. स्वतः अर्धपोटी राहून मजुरी करून त्यांनी साहेबांना अभ्यासासाठी बळ दिलं. त्या म्हणायच्या, माझ्या साहेबांनी शिकलं पाहिजे, कारण ते शिकले तरच माझ्यासारख्या हजारो आया बहिणींचं नशीब बदलेल. जरा विचार करा, आज आपल्याला थोडं दुःख झालं की आपण लगेच तक्रार करतो, पण रमाईंनी वर्षानुवर्ष हा वनवास भोगला.
बाबासाहेब जेव्हा बॅरिस्टर होऊन परतले तेव्हा लोक बाबासाहेबांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक करत होते, पण त्या बुद्धिमत्तेला खतपाणी घालण्यासाठी रमाईंनी स्वतःच्या आयुष्याचं जे रक्त आटवलं त्याची किंमत कोणालाच करता येणार नाही. म्हणूनच म्हटलं जातं, भीमराव झाले विद्वान रमाईच्या कष्टाने, भीमराव झाले विद्वान रमाईच्या कष्टाने, घरात जाळली पंती म्हणून उजळलं जग प्रकाशाने, घरात जाळलं पंती म्हणून उजळलं जग प्रकाशाने. आता आपण रमाईच्या आयुष्यातील अशा एका वळणावर आलो आहोत जिथे नियतीने त्यांच्यावर सर्वात क्रूर वार केला. एका मातेसाठी तिच्या मुलांपेक्षा मोठं सुख या जगात काहीच नसतं, पण रमाईंच्या नशिबात हे सुख फार काळ टिकू शकलं नाही. रमाई आणि बाबासाहेबांना 5 मुले झाली. रमेश, गंगाधर, राजरत्न, मुलगी इंदू आणि यशवंत. पण दुर्दैव असं की यातील 4 मुलं उमलण्याआधीच कोमेजली. कल्पना करा, एका बाजूला बाबासाहेब समाजाच्या अंधारलेल्या भविष्याशी लढत होते आणि दुसऱ्या बाजूला रमाई आपल्या पोटच्या गोळ्यांना वाचवण्यासाठी गरिबीशी झुंज देत होत्या. रमेश गेला, गंगाधर गेला, मुलगी इंदू गेली, पण रमाईंनी स्वतःला सावरलं. का? कारण त्यांच्या साहेबांचे ध्येय अजून पूर्ण व्हायचे होते. सर्वात मोठा धक्का होता लाडक्या राजरत्नचा मृत्यू. राजरत्न बाबासाहेबांचा अत्यंत लाडका मुलगा होता. तो आजारी पडला, पण घरात औषधाला पैसे नव्हते. तो पोटचा गोळा आईच्या कुशीत तडफडून गेला. त्यावेळी बाबासाहेब घराच्या वरच्या मजल्यावर अस्वस्थ बसले होते. रमाईंनी राजरत्नचा देह आपल्या मांडीवर घेतला होता. त्यांच्या डोळ्यातून अश्रूंची नदी वाहत होती, पण त्यांनी हुंदका आवरून धरला होता. का? कारण त्यांना वाटलं, जर माझा रडण्याचा आवाज वर गेला तर साहेबांना दुःख होईल आणि त्यांच्या कामात व्यत्यय येईल. जरा विचार करा, ज्या मातेचा मुलगा गेलाय ती माऊली पतीच्या कार्यासाठी स्वतःचा आक्रोशही दाबून धरते. हा त्याग नाही तर काय आहे? राजरत्नच्या अंत्यसंस्कारासाठी पांढरं कापड म्हणजेच कफन आणायलाही घरात पैसे नव्हते. अशा वेळी रमाईंनी काय केलं माहीत आहे? त्यांनी आपल्या अंगावरच्या जुन्या लुगड्याचा एक पांढरा तुकडा फाडला आणि आपल्या पोटच्या गोळ्याला शेवटचा निरोप दिला. हा प्रसंग आठवला तरी आजही काळजाचं पाणी होतं. मुलांच्या जाण्याने बाबासाहेब पूर्णपणे खचले होते. ते एका पत्रात म्हणतात, माझी चारही मुले गेली, आता मी कोणासाठी जगू? अशा वेळी रमाईंनी आपली दुःख बाजूला सारली आणि साहेबांना धीर दिला. त्या म्हणाल्या, साहेब, आपली मुलं गेली म्हणून काय झालं? संपूर्ण समाज आपलीच मुले आहेत. त्यांच्या कल्याणासाठी तुम्हाला जगावंच लागेल. स्वतःचं घर जळून खाक झालं असताना दुसऱ्यांच्या घरात उजेड पेरणाऱ्या या माऊलीच्या संसाराला काय नाव द्यावं?
आपण अनेकदा ऐकतो की रक्ताच्या नात्यापेक्षा माणुसकीचं नातं मोठं असतं. याचा जिवंत पुरावा म्हणजे माता रमाई. आता मी तुम्हाला जो प्रसंग सांगणार आहे तो ऐकल्यावर तुम्हाला समजेल की त्यांना आपण माता किंवा आई का म्हणतो. प्रसंग आहे कर्नाटकमधील धारवाड येथे. बाबासाहेब आणि माता रमाई एका दलित मुलांच्या वसतिगृहात गेले होते. तिथली परिस्थिती पाहून रमाईच्या काळजाचं पाणी झालं. त्यांनी पाहिलं की लहान लहान मुलं भुकेने व्याकुळ झाली आहेत, त्यांचे डोळे खोल गेले आहेत आणि त्यांच्या अंगावर धड कपडेही नाहीत. रमाईंनी विचारलं, बाबा, ही मुलं अशी का दिसतात? तेव्हा त्यांना समजलं की वसतिगृहाचं रेशन संपलं आहे, पैसे नाहीत आणि या मुलांना 2 दिवसापासून जेवण मिळालेलं नाही. आपली स्वतःची 4 मुलं अन्ना वाचून आणि औषधा वाचून मेलेली असताना रमाईंना त्या मुलामध्ये आपले राजरत्न आणि रमेश दिसू लागले. रमाईकडे त्यावेळी काहीच नव्हतं, होतं फक्त हातामध्ये सोन्याच्या बांगड्या, त्यांच्या संसाराची शेवटची पुंजी. क्षणभराचाही विचार न करता रमाईंनी आपल्या हातातील त्या सोन्याच्या बांगड्या काढल्या आणि वसतिगृहाच्या व्यवस्थापकाच्या हातावर ठेवल्या. त्या म्हणाल्या, हे घ्या, हे विका आणि माझ्या या पोरांना पोटभर जेवण द्या. मुलं उपाशी असताना हे सोनं माझ्यासाठी काय कामाचं? त्या सोन्याच्या बांगड्यामधून मुलांसाठी अन्न आलं, नवीन कपडे आले. जेव्हा त्या मुलांनी पोटभर जेवण केलं आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं, तेव्हा रमाईच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्या दिवशी त्या मुलांच्या मुखातून एकच शब्द उमटला, आई. त्या दिवशी सिद्ध झालं की रमाई फक्त भीमरावाची पत्नी नव्हत्या, तर त्या या देशातील प्रत्येक शोषित, वंचित आणि गरीब मुलाची आई झाल्या होत्या. आज आपण स्वतःचा विचार करतो, पण रमाईंनी स्वतःजवळचं शेवटचं सोनंही समाजासाठी दान केलं. त्या म्हणायच्या, माझं घर जळलं तरी चालेल, पण गरिबांच्या घरातील चूल पेटली पाहिजे. हाच तो संदेश आहे जो आजही आपल्याला माणुसकी शिकवतो. म्हणूनच म्हणतात, स्वतःची मुलं गेली तरीही ती डगमगली नाही. जगाच्या मुलांसाठी ती रमाई आई झाली. माता रमाईबद्दल बोलताना आपण नेहमी त्यांच्या त्यागाबद्दल बोलतो, पण आज मी तुम्हाला त्यांच्या एका अशा पैलूबद्दल सांगणार आहे ज्याची चर्चा खूप कमी होते, तो म्हणजे त्यांचा स्वाभिमान. रमाई ह्या केवळ सोशिक नव्हत्या, तर त्या अत्यंत स्वाभिमानी होत्या. गरिबीने त्यांचं शरीर थकवले असेल, पण त्यांचे मन कधीच कोणासमोर झुकले नाही. प्रसंग असा होता की जेव्हा बाबासाहेब परदेशात होते आणि घरात खाण्याचे वांदे होते, तेव्हा अनेकांनी मदतीचा हात पुढे केला, पण रमाईंनी कधीही कोणाकडे भीक मागितली नाही. त्या म्हणायच्या, माझ्या साहेबांची इज्जत मला जीवापाड जपायची आहे. जर त्यांनी कोणाकडून पैसे घेतले असते तर लोकांनी बाबासाहेबांच्या नावावर बोट ठेवले असते. म्हणून त्यांनी लाकडं विकली, शेण वेचलं, मजुरी केली, पण कोणासमोर पदर पसरला नाही.
बाबासाहेब जेव्हा बॅरिस्टर झाले, मोठे नेते झाले आणि नंतर व्हॉइसरॉयच्या काउन्सिलमध्ये मंत्री पण झाले, तेव्हा रमाईंना हवं असतं तर त्या राणीसारख्या जगू शकल्या असत्या. पण रमाईंनी शेवटपर्यंत आपलं साधेपण जपलं. त्या नेहमी साधी सुती साडी नेसायच्या. एकदा त्यांना विचारलं गेलं, आई, आता साहेब एवढे मोठे झाले आहेत, तुम्ही आता चांगले दागिने आणि रेशमी साड्या का नेसत नाही? त्यावर रमाईंनी दिलेलं उत्तर काळजावर कोरण्यासारखं होतं. त्या म्हणाल्या, माझ्या साहेबांनी दिलेल्या ज्ञानाच्या दागिन्यापुढे हे सोन्या चांदीचे दागिने मातीमोल आहेत. माझ्या अंगावरच्या साडीपेक्षा माझ्या साहेबांची कीर्ती मोठी व्हावी, यातच माझा खरा दागिना आहे. जेव्हा मुंबईत राजगृह हे घर बांधलं गेलं, तेव्हा ते घर म्हणजे बाबासाहेबांच्या अथांग ज्ञानाचं प्रतीक होतं. रमाई त्या घरात आल्या खरं, पण त्या कधीही अहंकारी झाल्या नाहीत. त्या स्वतः कष्ट करायच्या, अंगण झाडायच्या आणि घरात येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला पोटभर जेवण द्यायच्या. पण जर कोणी बाबासाहेबांच्या ध्येयाबद्दल किंवा स्वाभिमानाबद्दल चुकीचं बोललं, तर त्याच रमाई वाघिणीसारख्या उभ्या राहायच्या. आज आपण थोड्याशा सुबत्तेत आपला स्वाभिमान विकायला तयार होतो, पण रमाईंनी शिकवलं की परिस्थिती कितीही वाईट असली तरी आपला स्वाभिमान आणि आपल्या कुटुंबाची अब्रू कधीही विकू नका. गरिबीने खचली नाही, श्रीमंतीने माजली नाही. गरिबीने खचली नाही, श्रीमंतीने माजली नाही. स्वाभिमानाची ती मूर्ती कधी कोणापुढे झुकली नाही. आता आपण त्या क्षणाकडे आलो आहोत ज्या क्षणाने संपूर्ण आंबेडकरी चळवळ पोरकी झाली. सततची उपासमार, मुलांच्या मृत्यूचे दुःख आणि पतीच्या कार्यासाठी स्वतःच्या प्रकृतीकडे केलेलं दुर्लक्ष, या सर्वांचा परिणाम माता रमाईच्या आरोग्यावर झाला. 27 मे 1935ची ती काळरात्र. मुंबईच्या राजगृह निवासस्थानी या महामाऊलीने आपला शेवटचा श्वास घेतला. ज्या बाबासाहेबांनी जगासमोर कधीही हार मानली नाही, जे बाबासाहेब संकटात पहाडासारखे खंबीर राहिले, ते बाबासाहेब रमाईंच्या पार्थिवापाशी लहान मुलांसारखे ढसाढसा रडत होते. त्यांनी आपला सर्वात मोठा आधार गमावला होता. बाबासाहेब म्हणायचे, माझ्या यशाच्या इमारतीचा पाया म्हणजे माझी रामू आहे. रमाईच्या निधनानंतर काही काळाने बाबासाहेबांनी त्यांचा प्रसिद्ध ग्रंथ थॉट्स ऑन पाकिस्तान लिहिला. या पुस्तकाच्या पहिल्या पानावर त्यांनी जे अर्पण वाक्य लिहिले ते वाचलं की आजही अंगावर काटा येतो. बाबासाहेबांनी लिहिलं होतं, जिच्या सात्विकतेमुळे आणि संयमामुळे मला हे यश लाभले, त्या माझ्या लाडक्या रामूला मी हे पुस्तक अर्पण करतो. अजून एकदा ऐका, जिच्या सात्विकतेमुळे आणि संयमामुळे मला हे यश लाभले, त्या माझ्या लाडक्या रामूला मी हे पुस्तक अर्पण करतो. एका जागतिक विद्वानाने आपल्या पत्नीला दिलेली ही जगातील सर्वात मोठी श्रद्धांजली होती.
तर हा होता माता रमाईचा प्रवास. त्या केवळ एक पत्नी नव्हत्या, तर त्या एक क्रांती होत्या. त्यांनी जर त्या काळी दुःख सोसलं नसतं तर आज आपल्या पिढीला सन्मानाचं आयुष्य मिळालं नसतं. आज आपण जयंती साजरी करतो, पण खऱ्या अर्थाने जयंती साजरी तेव्हाच होईल जेव्हा आपण त्यांच्यासारखा त्याग, संयम आणि स्वाभिमान आपल्या आयुष्यात आणू. जाता जाता एवढंच म्हणेल, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे राहतील, जोपर्यंत चंद्र सूर्य तारे राहतील, तोपर्यंत रमाई तुझे नाव अमर राहील. भीमाच्या लेखणीतली तूच ती शाई होतीस, कोट्यावधींची तू लाडकी रमाई आई होतीस. आजचा हा व्हिडिओ बनवताना माझंही हृदय भरून आलं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर तो फक्त स्वतःपुरता मर्यादित ठेवू नका. आपल्या ग्रुपवर, स्टेटसवर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जगाला कळेल की एका महामानवाच्या मागे कोणती महाशक्ती उभी होती. आणि पुन्हा एकदा आठवण करून देते, अशाच प्रेरणादायी कहाण्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका महान व्यक्तीच्या जीवन प्रवासासह. तोपर्यंत पाहत रहा आमचे चॅनल. जय भीम, जय भारत, जय रमाई.